होटगी शिवारात लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन एकाची आत्महत्या, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी शिवारातील पीरजादे यांच्या शेतात अज्ञात कारणावरून एका सत्तेचाळीस वर्षीय व्यक्तीने शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. नागनाथ शंकर चौधरी, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार सोरेगाव असे गळफास घेतलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी होटगी शिवारात शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेतल्याचे आढळून आले. त्याला वळसंग पोलिसांनी गळफास सोडून बेशुद्धावस्थेत उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.